अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज नमस्कार सर्वांना. तर आमच्या इथे दत्तजयंती कशी साजरी करतात ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या इथे खाली वड आणि पिंपळ आहेत. तर वडाच्या झाडाच्या इथे दत्तगुरूंचं स्थान आहे. तर तिथे आम्ही दत्तगुरूंची पालखी ठेवतो आणि तिथे पाळण्यात म्हणजे पाळण्यात घालतो. नंतर संध्याकाळी पिंपळाशी आम्ही सत्यनारायणाची पूजा करतो आणि संध्याकाळी हळदी कुंकूही असतो. तर चला पाहूया इथे दत्तजयंती कशी साजरी करतो आम्ही. आम्ही इथे सर्वजण तयार होऊन जमलेलो आहोत. लेडीज जेंट्स सर्व आलेले आहेत. आता कार्यक्रम सुरू होत आहे. सर्व महिला आता आतमध्ये जातील आणि आतमध्ये दत्तगुरूंचं पाळणं आहे, तर त्यामध्ये दत्तगुरूंना पाळण्यात घालतील.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभा चौबारा रुणझुण गोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव परिवार वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वरदाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
श्री.
समर्थ श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
माझ्याकडे. माझ्याकडे.
चलो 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 ये.
बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण उद्या जाणार पण असतील तर आज बोलूया.
घेऊ का?
काय इकडे बाकी आहे?
ए, वाजवा.
आता नंतर करा, आता नको.
इकडे बघा ना, दिसतच नाहीये.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी.
आपण खाली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
आई बसा. चल आपण बघ. तुमच्या पण चिटकले. दोन दोन टिकले.
पोरगा ठीक नाही ना. भरपूर
लावलं.
भात. आतून एक घेतो तो.
आता ते ह्याला फुलं देणार का?
नमः, महारुद्राय नमः, महारुद्राय नमः, महारुद्राय नमः, महानंदाय नमः, कुमुदाय नमः, कुंदराय नमः, कुंदराय नमः, कुंदराय नमः, वामनाय नमः, बिल्वाय नमः, अमृताशाय नमः, अमृतोविषय नमः, सर्वज्ञाय नमः, सर्वतोमुखाय नमः, सुलभाय नमः, सुहृदाय नमः, सिद्धाय नमः, शत्रुजिते नमः, शत्रुतापनाय नमः, सुहृदाय नमः, सुहृदाय सुहृदाय नमः,
सचिन आला काय? सचिन आला, येतोय तो, येणार आहे सचिन.
नमः, सप्तदशे नमः, सप्तवाय नमः, अमृते नमः, रामाय नमः, अचिंताय नमः, भयकृते नमः, भयनाशाय नमः, अमृते नमः, गुरुदे नमः, बुद्धाय नमः, वीराय नमः, निर्गुणाय नमः, निर्गुणाय नमः, नमः,
ना नारळ आणलं, कुठे ठेवायचे? किती आणले? तिघांचे तिघांचे कोणाकोणाचे? सागरदा.
नमः, सद्बुद्धे नमः, सत्पराय नमः, सूर्यसेनाय यशुसेनाय नमः, सुरामयाय नमः, भूतवासाय नमः, वासुदेवाय नमः, सुरसुनीलाय नमः, मंगलाय नमः, सर्वज्ञाय नमः, सर्वदाय नमः, दुःखाय नमः, दुर्धराय नमः, अपराजिताय नमः, विद्युतमूर्ते नमः, महामूर्ते नमः, साक्षिणाय नमः, स्वस्ते नमः, कुमुदाय नमः, गोकुलेशाय नमः, गोहिताय नमः, गोपते नमः, गोप्ते नमः, वीरवक्षाय नमः, रूपप्रियाय नमः, अनिर्वर्तिनाय नमः, विनुतात्मने नमः, संकल्प नमः, शिवाय नमः, श्रीवसुते नमः, श्रीवासाय नमः, श्रीपते नमः, श्रीमदामराय नमः, श्रीधाय नमः, श्रीजाय नमः, श्रीनिवासाय नमः, श्री नमः, श्रीनिवासाय श्रीधराय नमः, श्रीकराय नमः, श्रीवासे नमः, श्रीमते नमः, श्री भगवद्गीताय नमः, भक्ताय नमः, स्वस्ताय नमः, शतानंदाय नमः, नंदीनाय नमः, ज्योतिर्गणेश पूजा विधेयात्मने नमः, सर्वयात्मने नमः, नमः, चिन्हसौशाय नमः, उदीर्णाय नमः, सर्वशक्तिये नमः, अमिताय नमः, रूपाय नमः, शास्त्रशीलाय नमः, भूषयाय नमः, कृष्णाय नमः, उदय नमः, देवाय नमः, शोभाय नमः, शोभनाय नमः, अचिताय नमः, अचिताय नमः, कुंभाय नमः, विशुद्धाय नमः, विश्वदाय नमः, अनिरुद्धाय नमः, रौद्रवीराय नमः, प्रद्युम्न विक्रमाय नमः, कालानमीनाय नमः, वीराय नमः, शौर्याय नमः, शिवचंद्राय नमः, लोकाय नमः, विलोकेशाय नमः, केशवाय नमः, केशिने नमः, हरे नमः, कामदेवाय नमः, कामबालाय नमः, कामिने नमः, कांताय नमः, करुणाय नमः, अनिर्देशभूषणाय नमः, विष्णवे नमः, वीराय नमः, अनंताय नमः, धनवाय धनंजयाय नमः, लक्ष्मणाय नमः, लक्ष्मणकृते नमः, नमः, ओम कृतात्मने नमः, ओम परमात्मने नमः, ओम मुक्ताय परमेगते नमः, ओम अध्ययाय नमः, ओम पुरुषाय नमः, ओम साक्षिणे नमः, ओम क्षेत्र नमः, ओम भद्रे नमः, ओम प्रभवाय नमः, ओम प्रभवे नमः, ओम ईश्वराय नमः, स्वयंभूये नमः, शंभवे
महाप्रसादाची तयारी चालू आहे.
महाअभिषेक नमः,
ही जेवणाची व्यवस्था.
अशा प्रकारे आमचा दत्तजयंती उत्सव पार पडला. सत्यनारायण पूजा झाली, हळदी कुंकू झालं, सर्वांची जेवणं झाली. तर तुम्हाला कसा वाटला आमचा हा दत्तजयंती उत्सव? नक्की कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Like and share करा.